बिरोबाच्या साक्षीने सांगतो, पहिल्या दिवशीच आम्ही ठराव पास करू आणि ते सर्व जातीला देऊ, मराठ्याला देऊ, ओबीसीना देऊ, बंजाराला देऊ, वंजाऱ्याला देऊ, कोण माळे असेल त्याला बी देऊ, नुसतं धनगराच नाही. ही द्यायची भूमिका आपण केली पाहिजे. पण आरक्षण हे राज्य सरकारच्या नाही, केंद्राच्या ताब्यात असतं. मग केंद्रात सरकार आता ह्यांचंच आहे की मंत्री महोदय तुमचे इथले आहेत, त्यांना घेऊन जावा, मोदी साहेबांची भेट घ्या आणि साहेब म्हणायचं ड र करून घ्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आमच्या वतीनं काय आम्ही इलेक्शन एक लढवत नाही, तुम्ही आम्हाला जरी आरक्षण देत असाल तर, पण आमच्या हातात काय नाही मागाय तुम्ही आमच्याकडे येत आहे.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरी येथे आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे आणि माजी मंत्री महादेवरावजी जानकर साहेब आहेत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधतोय. साहेब, काय सांगचाल, कालचा दसरा मेळावा आटपून आज आपण बिरोबाच्या दर्शनाला आला.
बिरोबा हे माझ्या आईचं कुलदैवत आहे. माझी आई शेंडग्यांची होती आणि तिचं कोडोली हे माहेर होतं आणि तिच्या गावात आम्ही लहानपणापासून बिरोबाला जायचो. कोडोली कोडोली म्हणून सातारजवळच धनगरवाडी गाव आहे, तिथं मोठं मंदिर आहे बिरोबाचं. आणि त्यामुळे मी आईबरोबर पहिलं कुठल्या देवाला गेलो असेल तर बिरोबाला गेलो असेल. आणि इथंही ह्या गावात मी पहिलीला नव्हतो तेव्हा पांगरीला माझी एक चुलत बहीण माय म्हणून दिली होती उत्तकराच्या मळ्यात. तेव्हा आम्ही सतुबाला आणि मौनाबाई म्हणून येळेवाडीची होती मौनूबाई, मग ती म्हातारी आम्हाला न्यायची, म्हणजे तिची सासू. त्यामुळे मी शाळेत बी नव्हतो आणि आम्ही काय बी नव्हतो तेव्हा चालत ह्या बिरोबाला यायचो आणि चालत त्या डोंगरावर जायचो, पोळ्या खायचो. आणि मी 4-4 दिवस ह्या त्या उत्तकराच्या मळ्यात पांगरीत राहिलेलो आहे, म्हणजे चुलत बहिणी येते. त्यामुळे माझं आज हे नवीन नातं नाही. आता मला शरदचा फोन आल्यानंतर मी फलटणला होतो, एका कार्यकर्त्याची आई वारली होती. साहेब म्हणला आज जत्रा आहे. आणि मी काल पंकजताई भगिनी असल्यामुळं तिच्या दरवर्षी मी 12-13 वर्ष झालं, तिचा 12-13 काय मला होतं मुंडे साहेबापासून चालू झाले तो मी प्रोग्राम करतो, त्यामुळे मी इथे येत नाही. पण आज म्हटलं जे बिरोबाचं आहे तर दर्शन तर घ्यायला जावं. आणि आधीमध्ये मी दर्शनाला येतो, बहुत वेळा कधी नसलो ना कोण तरी गाडी थांबवून मी यायचा प्रयत्न करतो. तर आज इथं डॉक्टर चंद्रकांत दडस आमचे ह्या गावचे सरपंच आहेत, सॉरी अजित दडस यांनी ह्या भागाचा विकासाच्या दृष्टीने चांगलं केलंय, मंदिर देखील चांगलं बांधलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करेन. समाजानं असल्यास डॉक्टर, इंजिनियर, वकील, विद्याभूषित माणसाच्या मागे उभा राहण्याचं काम केलं पाहिजे. ठीक आहे, राजकारण राजकारणाचा परिणाम होईल, पण सामाजिक विकासाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपल्या समाजातला एखादा इंजिनियर, डॉक्टर, वकील, प्राध्यापक नेतृत्व करतो तेव्हा समाजाने त्याच्या मागे उभा राहिलं पाहिजे. आणि मी डॉक्टर अजित दडसांचं देखील मी अभिनंदन करेन.
मागल्या 4 दिवसापूर्वी तुम्ही म्हसवडला आलता पाहणी करण्यासाठी, काय परिस्थिती होती वगैरे?
मी महाराष्ट्रभर आता 33 जिल्ह्यात फिरलो, 36 जिल्हे आहेत. 12 दिवस झाला आमचा दौरा चालू आहे. मी, माझे महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथ शेवते आहेत, आमची टोटल टीम आहे महाराष्ट्राची, माऊली सरगर असतील, अजित पाटील असतील, तौफिक शेख असतील, ही सर्व टीम घेऊन महाराष्ट्र जवळजवळ 90 गाड्या घेऊन फिरतोय, 9 गाड्या घेऊन फिरतोय. त्यामुळं कालच मी परवाच म्हसवडला येऊन गेलो. हे सर हे राजकारण करण्यात काय अर्थ नाही ह्याच्यात, ह्याला नैसर्गिक संकट आहे. पण नैसर्गिक संकट असलं तर राज्यकर्त्याची जिम्मेदारी जाते किंवा शेतकरी असतील, छोटे व्यापारी असतील, त्यांना काही तर दिलासा दिला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही महाराष्ट्रभर एक गडदे नावाचा सरपंच होता, MSc agri झालेला, माजलगाव परभणी जिल्ह्यातला, आणि त्याने 40,000 रुपयाच्या कर्जासाठी आत्महत्या केली. रानात गेला, हप्ता आलता बँकेचा, फायनान्स श्रीराम फायनान्सचा, आणि त्या हप्त्याची नोटीस देऊ शकला नाही. रानात गेला तर सोयाबीन कापूस सारच गेलेलं आहे. एक मुलगी आहे लहान, भाऊ आहेत, नंतर घरात सांगितलं असतं त्यांचं केलं असतं, शिकलेला पोरगा होता आणि गावात सरपंच झाला आणि त्या हप्त्याला तगादी लावत होता म्हणून तो आला आणि रानातच रोगार पिऊन गेला. तीच अवस्था लक्ष्मण पवार म्हणून एक मराठा समाजाचा तोच तसाच होता, त्याच्यावर 1 लाख कर्ज होतं भूम तालुक्यात, धाराशिव जिल्ह्यात. त्याच्या घरी गेलो तर त्याला बी नोटीस आलं होतं बँकेचं आणि शेती सारी जळली आहे, उद्या आता हप्ता भरू शकत नाही आपण, त्याने जाऊन आत्महत्या केली. म्हणजे माझं म्हणणं आहे या राज्य सरकारला की आत्महत्या अशा किती होऊन द्यायला आहे, तुम्ही तात्पुरती फंड लगेच दिला पाहिजे. आता ह्यांनी काय दिले 8,500 रुपये, ती काय बरोबर नाही हेक्टरी. आमचं म्हणणं आहे एकरी तुम्ही 50,000 द्या. आणि ह्या राज्य सरकारनं फार मोठा डंका वाजवला होता की बाबा शेत सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, ती कोरा करा पाहिला सुटला. आणि ज्या गरीब शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आहे सर्व सरसकट तुम्ही 50,000 एकरी द्या, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. मी मुख्यमंत्र्याला आणि पंतप्रधानांना तसं लेटर मी देणारच आहे. आणि आमची विनंती आहे की या शेतकऱ्याची मुलं जी शिक्षण घेतात त्याची ह्या वर्षाची कॅपिटेशन फीज माफ करा. आणि जी SC ST OBC ची महामंडळ आहेत, समजा सवर्ण मराठा ब्राह्मण असेल त्यांची कर्ज माफ करा. कर्ज भरू शकत नाही, 5-7 वर्ष शेतकरी उपजारीच येऊ शकत नाही. आता एखाद्या शेतकऱ्याच्या पोरानं जर खताचं दुकान टाकलं असेल तर त्या खताच्या दुकानात पाणी शिरलंय, त्याचं 10-20 लाख रुपये नुकसान झाले आणि तुमचा तलाठी येतोय त्याला किती 5-5 रुपये देतोय. म्हणजे हे असं न करता हे बरोबर नाही. म्हणून राज्य सरकारनं काय केलं पाहिजे, आपल्या शेतकऱ्याची पोरं उद्योगपती बनण्याचा प्रयत्न करतात. एखादं आता दडसाचं पोरग आहे, त्यानं काय केलं बाबा दहिवडीला दुकान टाकलं, या त्यानं कर्ज काढून इकडे तिकडे MSc agri झाला आणि त्यात पाणी शिरलं, त्याचं ते माल बी जाळला आणि त्याला पैसे किती ते सरकार 5,000 रुपये. तर तुम्ही असं न करता सरसकट तुम्ही काय करा, त्यांचा जेवढा पंचनामा झालाय त्या तलाट्यानं, कृषी सहाय्यकानं, ग्रामसेवकांनी नीट हे करून 100% नुकसान भरपाई ते द्यायची भूमिका करावी. आणि राज्य सरकारला आमच्या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की शिवाजी राजाचं सरकार आलतं त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दुष्काळ पडला होता छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस. त्यावेळेस राजानं काय केलं तर सारं तणकं सरदारांचं बंद केलं. आता मी माझे आमदार आहे, मला पेन्शन येते, ती कट करा माझी, ती घेऊन टाका, आमदाराचा पगार घ्या, खासदाराचं घ्या. आणि मुंबई पुण्याला जी तुम्ही पैसा खर्च करताय ना ज्यादा, कोस्टल रोड, हे रोड ते रोड, ते वय जरा एक 6 महिने थांबवा आणि ती ह्या शेतकऱ्यांच्या दारात पाठवा, तुम्ही आम्हाला उल्लू बनवू नका. म्हणून राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. आता इलेक्शन कुठलं नाही, त्यामुळे आज काही मतं मागायला मी आलो नाही पांगरीला. तू ह्या जनतेला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं करावी ही आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
सध्या दुधाच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे? आपण
आता दुधाचा ज्यावेळेस मी मंत्री होतो तेव्हा देशात माझा या पंतप्रधानांनी एक्सलंट मिनिस्टर म्हणून सत्कार केला. मी ज्यावेळेस मिनिस्टर झालो तेव्हा माझी मावशी आहे वाघमोड्याची, ती सातारा जिल्ह्यात निगडी म्हणून गाव आहे, तिथून मला फोन आला मावशीचा. मला म्हणले, महादू तू दूध विकास मंत्री झालाय, माझ्याकडे 20 म्हशी आहेत त्या, तू दुधाचा दर वाढवणार का? सहज तिनं आपलं गावठी भाषेत बोलली. तर म्हणलं ठीक आहे. मी अधिकाऱ्यांना माझ्या बोलून घेतलं, 9 IAS ऑफिसरला. त्या अधिकारी म्हणले, साहेब आजपर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांनी 5 रुपये 5 पैसे वाढवलं तर तुम्ही लय 15 पैसे वाढवा. नाही म्हणलं, मला 5 रुपये वाढवायचे आहेत. आणि मी ते 5 रुपये दर केला. त्यावेळेस 3, 5, 8 पायच्या लिटरला गाईच्या 32 रुपये 42 रुपयेपर्यंत जात होतं. म्हैशीला 42, 43, 48 रुपयेपर्यंत जात होतं. एवढी रक्कम वाढवली होती. सरकारनं जरी भ्रष्टाचार कमी केला तर शेतकऱ्याला 3, 5, 8 पायाला एका लिटरला 100 रुपये दर देऊ शकतो. मी माजी दूध विकास मंत्री म्हणून सांगू इच्छितो, पण यांची नियत आणि नीती नसती ही वाटोळ झालेलं आहे. म्हणून हे राज्य सरकारला माझं म्हणणं आहे की तुम्ही मंडळींनी शेतकऱ्याला दिलास देण्यासाठी, आता मला तर आता सकाळच्या बातम्यात कळालं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही एकरी 15,000 रुपये ऊसाचं काहीतरी घेतोय, टनाचं घेतोय.
टनाचं
म्हणजे तुम्ही काय केलं, शेतकऱ्याकडूनच पैसे घेऊन 150 कोटी रुपये तुम्ही आम्हाला टाकताय का? म्हणजे ही नाटकं बंद करा म्हणावं, हे असलं काय होत नसतंय म्हणावं. तुम्हाला द्यायचं आहे शेतकऱ्याला तर नीट न्याय द्यायचा प्रयत्न करा. आणि आरक्षणाबद्दल माझं म्हणणं आहे, देशात पहिला आरक्षणाचा मोर्चा मीच काढला होता STचा. त्यावेळेस मला कळालं की त्या सभागृहात गेल्याशिवाय, तुमच्या पक्षातून खासदार वाढल्याशिवाय तुम्हाला कोण उल्लू देणार नाही. म्हणून आम्ही ठरवलं, मी कुठल्याही धनगराच्या आरक्षणाला कुठे गेलो का, माझा काय विरोध आहे का त्याला? मला माहित झालं ना ते मिळत नाही. कसं मिळायला लागतं, त्यात तुमचं खासदार गेलं पाहिजे तर. आणि ती भाजप आणि काँग्रेस देऊ शकणार नाही, भाजपची तरी इच्छाच नाही ना, रिझर्वेशनच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी, देऊ शकत नाही तुम्हाला. म्हणून आम्ही काय केलं, पक्ष काढला आणि त्या पक्षाच्या वतीने जर माझे 40-50 खासदार आले तर बिरोबाच्या साक्षीने सांगतो, पहिल्या दिवशीच आम्ही ठराव पास करू आणि ते सर्व जातीला देऊ, मराठ्याला देऊ, ओबीसीला देऊ, बंजाराला देऊ, वंजाऱ्याला देऊ, कोण माळे असेल त्याला बी देऊ, नुसतं धनगराच नाही. ही द्यायची भूमिका आपण केली पाहिजे. पण आरक्षण हे राज्य सरकारच्या नाही, केंद्राच्या ताब्यात असतं. केंद्रात सरकार आता ह्यांचंच आहे की मंत्री महोदय तुमचे इथले आहेत, त्यांना घेऊन जावा, मोदी साहेबांची भेट घ्या आणि साहेब म्हणायचं ड र करून घ्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आमच्या वतीनं काय आम्ही इलेक्शन एक लढवत नाही, तुम्ही आम्हाला जरी आरक्षण देत असाल तर, पण आमच्या हातात काय नाही मागाय तुम्ही आमच्याकडे येत आहे. म्हणून आपल्या लोकांनी सारं हुशार झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. पक्ष आपल्या हिताचा कुठला आहे आणि काय कुणाचा आहे, म्हणून ह्या लोकांना कळत नाही. म्हणून जानकर साहेब असे तुम्ही असाल, अरे बाबा आम्ही हे केलं, पक्ष बनवला, मी स्वतः पक्ष बनवला, स्वतः आमदार झालो, 4 आमदार दुसरे निवडून आणले, 4 राज्यात मान्यता मिळवली. मी आज ह्यांच्यावर आहे, उद्या कोणावर बी असो, उद्या आपण दुसऱ्यावर बी जाऊ शकतो, पण पक्ष माझा आहे, चिन्ह माझं आहे ना. म्हणून ह्या समाजाला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुमची माझी प्रगती होणार नाही. म्हणून मी जास्त लक्ष घालत नाही, हे लक्षात ठेवा. आज आलोय देवाच्या पाया पडायला, मत मागायला आलो नाही.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, या 2 वर्षामध्ये माण, खटाव, फलटण, आटपाडी, सांगोला या भागाचा पाणी प्रश्न आता सुटायला लागलाय. याबाबतची आपली भूमिका आहे किंवा तुम्ही काय योगदान दिले या सगळ्या?
मी ज्यावेळेस मिनिस्टर होतो त्यावेळेस पहिला फंड द्यायचं काम महादेव जानकरने केले, पण मला डिजिटल लावायची सवय नाही. पहिला फंड मान, फलटण वगैरे हे असेल ना, आणि ह्याला जिम्मेदार रामराजे सुद्धा होते. रामराजेंनी सभागृहात माझं अभिनंदन केलेलं आहे. फाईल मी पहिली फिरवली होती. मी आपले मिनिस्टर होते महाजन साहेब, महाजन साहेबाला दूध संघ दिलता आणि त्यात मी सह्या करून घेतली होती. पण मला सवय नाही की मी पाणी मंत्री, पाणी वगैरे असलं बसलं मला करायची काही सवय नाही, कारण मला माहित आहे एक दिवस मी ह्या देशात जाणार आहे. म्हणून जे करतेत त्यांचं अभिनंदन. आमच्याकडून एखादं चुकलं असेल तर ते काम करत असेल त्यांचं अभिनंदन आहे. जे जे आमदार खासदार आहे ते करतात त्यांच्याबद्दल स्वागतच आहे. परंतु पाणी कोणी आणलं पहिल्या सुटला ह्याच्याबद्दल मिटिंग, मी जतलाही पाणी मी दिलंय, मंगळवेढ्याला असेल, तुम्हाला सांगतो सांगोल्याला असेल, गणपतराव देशमुख, अनिल बाबर, जगताप आणि रामराजेंनी अभिनंदनाचा ठराव माझा मांडला होता. ते मला पैसे कमी मागत होते, मी डबल पैसे दिले त्यांना, मी मंत्री होतो तेव्हा. पण कुठं डिजिटल सुद्धा लावलं नाही की महादेव जानकरनं असं केलंय. मी नाटकी माणूस नाही, मला देशाचं नेतृत्व करायचं आहे, मला एका तालुक्याचं करायचं नाही. आणि जे आता आहेत त्यांच्याबद्दल बी स्वागत आहे त्यांचं, त्यांनी विकासात्मक काम करावं, चांगली गोष्ट आहे. अंदाजी गोष्ट, आम्ही त्यांना विकासाच्या कामाला आम्ही मदतच करू, काय प्रॉब्लेम नाही. आणि हे आजचं काही इलेक्शन काही मताचं नाही. ही जी दुष्काळी संकट पडले सुलतान, हे राज्य सरकारने बी आणले असं म्हणणार नाही, हे निसर्गाचं संकट आहे किंवा कुठल्या पुढाऱ्यानं आणले असं बी नाही. पण ह्यांना जनतेला दिलासा देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी करावं असे आमचे त्यांना नम्र आव्हान आहे.